Hello friends, welcome back to my channel. Gauri गणपतीचा सण हा प्रत्येकाच्या आवडीचा सण आहे. या दिवसांमध्ये आपला उत्साह जरा जास्तच वाढलेला असतो. गौरी गणपतीची सजावट इतरांपेक्षा आपलं डेकोरेशन खास असावं असं प्रत्येकाला वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये विविध डेकोरेशन आयडियाज दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तुम्हाला हे डेकोरेशन आयडियाज खूप आवडतील आणि उपयोगी देखील पडतील.